आम्ही त्यांना जाहीर आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे की चर्चेतून प्रश्न सुटत असतात आणि चर्चेद्वारे प्रश्न सुट सुटले पाहिजे, सुटतात आणि त्यामुळे अनेक प्रश्न असे आहेत की चर्चेद्वारे सुटलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी आंदोलनामुळे मी पुन्हा एकदा सांगेन की गणेश भक्तांची कुठेही गैरसोय होऊ नये याची काळजी Manoj Jarange Patil आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतली पाहिजे. कारण आपण पाहिली या महाराष्ट्रामध्ये मोठी मोठी आंदोलनं झाली, परंतु आपल्या आंदोलनाचा इतर लोकांना त्रास होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घेतली. नाही, यामध्ये आम्ही त्यांना जाहीर आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे की चर्चेतून प्रश्न सुटत.